हे A V P Marathi.
ते इकडे डॉक्टर साहेब आहेत, ते त्यांनी नाही ते.
एक ये चेकअप हो जाओ ना तो कोई ना जिन्हें नहीं बेरो स्क्रीन, हाँ, दोनों
हो जाओ।
शुगर शुगर नहीं।
पाहिले माझे सांभाळिले ओझे अनाथाचे, सांभाळिले ओझे अनाथाचे, अनाथा दिनाचे सद्गुरु दयावंत माझे सद्गुरु धरिली सावली धरली सावली धरली दयावंत माझे सद्गुरु माऊली. कायात करोनी दयावंत माझे सद्गुरु माऊली. दयावंत माझे सद्गुरु माऊली. धरिली काय सांगू मी या संताचे उपकार, नेले आम्हा पार भवाच्या, नेले आम्हा पार भवाच्या. सद्गुरु महिमा सद्गुरु महिमा गाव आहे तीर्थ पुण्यवंत, गाव आहे तीर्थ पुण्यवंत, गाव आहे तीर्थ पुण्यवंत, गाव आहे तीर्थ पुण्यवंत. तेथे नांदत आहे गजानन संत, तेथे नांदत आहे गजानन संत. ते गाव आहे तीर्थ पुण्यवंत, तेथे नांदत आहे गजानन संत. तेथे नांदत आहे गजानन
धरिली सावली, धरिली सावली, धरिली सावली, धरिली सावली. दयावंत माझे सद्गुरु माऊली, दयावंत माझे सद्गुरु माऊली, दयावंत माझे सद्गुरु माऊली,
नमस्कार, जय श्री गजानन. आज संतनगरी शेगावमधील अग्रसेन भवन येथे आपण उपस्थित झालेलो आहोत. दरवर्षीप्रमाणे अग्रसेन भवनमध्ये एक अन्नछत्र चालू असते आणि ऋषीपंचमीच्या निमित्ताने हजारो भाविक शेगाव शेगाव नगरीमध्ये येत असतात आणि त्या भाविकांच्या सोयीसाठी या ठिकाणी अन्नछत्राचं सुरुवात झालेली आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून ही सेवा इथे सुरू असते. या सेवेसंदर्भात आपण संपूर्ण माहिती या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत हे सेवा देणारे सर्व भाविक आणि कार्य या कार्यामध्ये स्वतःला वाहून घेतलेले सर्व श्रींचे सेवक. काय सांगाल दादा आपण,
हे सर्व श्रींची लीला आहे माऊली. आणि श्रींचा कोणीही भक्त श्रींचा गावी येऊन उपाशी जाऊ नये हाच उद्देश ठेवून बाबांनी आमच्याकडे हा कार्यक्रम आम्ही शेगाववाले, नागपूरवाले, अकोटवाले मिळून सर्व हा कार्यक्रम संपन्न केला.
आपल्याला किती वर्ष झाले आपली ही सेवा चालू आहे?
पंधरा वर्ष झाले माऊली.
आणि या सेवेकरता जे सगळे आता बरेच आहेत, आता मी डॉक्टर साहेबांना सुद्धा ओळखतो, सगळे लोक ही दोन दिवस चार दिवस समजा सुट्टी काढून असतात, तर याबद्दल तुमचा एक जो पारिवारिक स्नेह घडून येतो त्याबद्दल काय सांगाल?
असं असते माऊली, ज्या ठिकाणी मरायचं आहे, ज्या ठिकाणी मरायचं आहे त्या ठिकाणी राहाच लागते. चार दिवस नाही चार महिने राहावं लागलं तर बाबांची सेवा मिळणार हा जो सौभाग्य आम्हाला सर्वांना यांच्या कृपेने मिळाला आहे, सर्व शेगावकरांच्या कृपेने झाला आहे हा. आमच्या आम्ही तर धन्य झालो माऊली. सेवा हा भागच नाही, हा इथं बाबा करून घेऊन राहिले आणि चालू आहे.
खरोखरच संत श्री गजानन महाराजांची कृपाच म्हणावी लागेल की एक प्रत्येक व्यक्ती आपल्या कुठेतरी स्वतःच्या व्यस्त जीवनामध्ये असतो आणि त्या सगळ्या व्यस्त शेड्यूल मधून वेळ काढून दोन दिवस चार दिवस सगळे हे या ठिकाणी एकत्र येतात आणि श्री संत गजानन महाराज भक्त परिवार या एकाच नावाखाली आलेल्या सर्व भक्तांची सेवा करण्यासाठी एकत्र येतात. डॉक्टर साहेब, आपण काय सांगाल?
हे तर दादांनी सांगितलं त्याप्रमाणे ही सेवा नाही आहे, हे बाबांचं कर्ज आहे. बरोबर आहे ना, बाबाची आज्ञा आहे आणि हे करायला मिळणं याच्यासाठी नशीब लागतं. हे सगळ्यांच्या नशिबात नाही आहे, आमच्या नशिबात आहे. यासाठी आम्ही बाबांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि ही सेवा नाही आहे, सेवा खूप मोठा शब्द आहे, हे आमचं कर्तव्य आहे आणि हे आम्हाला करायची संधी मिळाली, हेच याच्यातच आमचं जीवन धन्य झालं असं.
नक्कीच आपण या ठिकाणी बघितलं आहे की तन मन धनाने सर्वजण या ठिकाणी राबत आहेत आणि हा जो उत्सव आहे या उत्सवाच्या निमित्ताने जे भक्त फिरून आपल्या शेगावमध्ये येतात त्यांच्या जेवणाची व्यवस्था या ठिकाणी केली जाते. या सर्व मंडळीला आपण भेटलोच आहे. या सर्व कार्यक्रमाची रूपरेषा सुद्धा आपण आपल्या कॅमेऱ्यामध्ये घेतलेली आहे. संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण दाखवणार आहे. आपण सुद्धा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि पुढच्या वर्षी आपणही उपस्थित राहून या सेवेमध्ये सहभागी व्हा एवढंच सांगेल. धन्यवाद. जय गजानन.
मरुत परिवेष्टारो मर्त्यस्यावसर आविष्यतस्य कामतेर्विश्वे देवाः सदा सदन्ति. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्. ॐ पूर्णब्रह्माय विद्महे सच्चिदानन्दाय धीमहि तन्नो सद्गुरुः प्रचोदयात्.
परब्रह्मा
जय गजानन, जय गजानन, जय गजानन, श्री गजानन, श्री गजानन, श्री गजानन, समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
श्री गजानन, श्री गजानन, श्री गजानन, जय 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 गजानन, जय जय. सर्वांना आज बाबांच्या एकशे पंधराव्या पुण्यतिथी निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आमचा गजानन कुठे गेला नाही, इथेच आहे, इथेच आहे, इथेच आहे. जय गजानन.
तेरे भक्त गजानन
तेरी शरण में आए, दास है
हेडलाईनवर टाकतो माणूस, माणूस आरामला म्हणून हेडलाईनवर टाकतो.
शरण में आए तेरे दास गजानन.
तेरी शरण में आए.